विनायक फुलावरे आणि गणेश शेठ मोरे यांच्याकडून सुद्धा भैयासाठी ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आहे. भैया, आपलं बक्षीस तिकडून घेऊन जायचं आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हिंद केसरी पेडगाव मैदानामधील 5 सुटला. लढत चालली 5 मध्ये.
5 मध्ये या ठिकाणी 4 गाड्या पळतायत. 4 गाड्या ती या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे संग्राम पळतोय, अलीकडे रायफल आणि राजा पळतोय. दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते, रायफल आणि राजाची गाडी.
रेठऱ्याचं रन मशीन, अच्युत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग अतिशय सुंदर.
वळवा पाठीमागे 6 वळवा, गती घ्या. बैलगाडी मालक आपण झेंडा पंचाना खाली सहकार्य करायचं.